Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडण्यास कारणीभूत ठरल्यामुळे थोबडेंचे सभासदत्व केले रद्द.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सभासदांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे वेळेवर मिळावेत आणि कारखान्याचा कारभार नियमानुसार व्हावा यासाठी जिल्हा कोर्टाकडून सुप्रीम कोर्टापर्यंत लढणाऱ्या संजय थोबडे यांचे सिद्धेश्वर कारखान्यातील सभासदत्व रद्द करण्यात आले आहे. सिद्धेश्वर कारखान्याची वार्षिक सभा काल पार पडली. इथे 10 दिवसात 5000 सभासदांना 20 कोटी रुपये ऊस बिलापोटी देऊ असे आश्वासन धर्मराज काडादी यांनी दिले. कारखान्याच्या विरोधात सतत कुरघोड्या केल्या जात होत्या, त्यामुळे कारखान्याचे खूप मोठे नुकसान झाले. तसेच संजय थोबडे यांचे सभासदत्व रद्द करण्यात आल्याचे काडादी यांनी सांगितले. कारखान्याने परवानगी देऊन चिमणी बांधली असती तर नुकसान झाले नसते. शेतकऱ्यांचे तुम्ही वेळेवर पैसे देत नाही, थोबडे यांचे सभासदत्व कशासाठी रद्द करता, असे खडे बोल देखील काही सभासदांनी सभेत काडादी यांना विचारले. वडाळ्याच्या लोकमंगल कॉलेजमध्ये आजपासून रंगणार Solapur विद्यापीठाचा युवा महोत्सव. महोत्सवासाठी उभारण्यात आला वॉटरप्रूफ मंडप. सोलापुरातील रूपाभवानी मंदिरात 3 ऑक्टोबर रोजी 12:15 वाजता करण्यात येणार घटस्थापना. सोलापुरातील नामांकित महिला डॉक्टरला अटक करण्याच्या भीतीने 67 लाखांची फसवणूक. सायबर पोलिसांनी 2 संशयितांना केली अटक. उजनी धरणातील पाणीसाठा 110%वर. पुन्हा धरणातून भीमा नदीत सोडले 22,000 क्युसेक वेगाने पाणी. छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे जाणाऱ्या आणि अर्धवट असलेल्या Solapur शहरातील प्रस्तावित 54 मीटर रस्त्याबाबत महापालिका आयुक्तांनी घेतली बैठक.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
वन्यजीव सप्ताहानिमित्त आजपासून सोलापुरातील वन विभागाच्या वतीने आठवडाभर विविध कार्यक्रमांचे आयोजन. प्रिसिजन वाचन अभियानात शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायमूर्ती मृदुला भाटकर यांचा वाचन आणि लेखन प्रवास ऐकायला मिळणार. Solapur झेडपीच्या वतीने सरळ सेवा भरतीद्वारे 40 कनिष्ठ अभियंत्यांना देण्यात आली नियुक्ती. आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोहिते पाटलांवर केली टीका, म्हणाले पक्ष सोडताना मदतीची जाण ठेवायला हवी होती. राहुल गांधी 4 ऑक्टोबर रोजी कोल्हापुरातून फुंकणार विधानसभेच्या निवडणुकीचे रणशिंग. आता Maharashtra शासन उडान योजनेतील अनुदान मिळेपर्यंत विमान कंपन्यांना अनुदान देऊन Solapur, पुणे किंवा मुंबई विमानसेवा सुरू करणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. मिसफायर झाल्याने अभिनेता गोविंदाला स्वतःच्याच बंदुकीतून सुटलेली गोळी लागली. आयसीयू मध्ये दाखल, डॉक्टरांनी बंदुकीची गोळी काढली. राज्यातील सध्याचे सरकार हे बैलपुत्र, त्यांची बुद्धी ही बैलाचीच, गोमातेबाबतच्या शासन निर्णयावरून संजय राऊतांची टीका. लाडक्या बहिणींच्या पैशावर अधिकाऱ्यांनी डल्ला मारल्यास थेट बँक खातं होणार सील, आदिती तटकरेंचा इशारा.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर आता पोलिसांना करावी लागते मृतदेहाची राखण, दफनभूमीत सीसीटीव्ही लागला. विठ्ठल मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार वेतन मिळणार, शासनाची मंजुरी. साऊथ सुपरस्टार ज्येष्ठ अभिनेते रजनीकांत यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे रात्री उशिरा चेन्नईच्या रुग्णालयात दाखल, सध्या प्रकृती स्थिर. लक्ष्मण हाके मराठा आंदोलक पुण्यातील रस्त्यावर भेटले, हाकेंनी दारू प्यायल्याचा आंदोलकांचा दावा, मेडिकल टेस्ट करण्याचीही मागणी. उद्धव ठाकरेंनी निवडणूक लढून आमदार होऊन दाखवावे, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे चॅलेंज.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
मराठा कुणबीचे 54 लाख पुरावे समोर, शिंदे समितीचा तिसरा अहवाल सरकारने स्वीकारला. पुण्यात सीबीआयची धाड, 10 जणांना अटक, कॉल सेंटरवर छापे, लाखो रुपयांसह 3 लक्झरी कार जप्त. देवेंद्र फडणवीस म्हणाले, 48 पैकी 14 लोकसभा मतदारसंघात जिहादी पद्धतीने मतदान झाले, काही लोकांचा आत्मविश्वास वाढला. शरद पवार हे राज्यातील मिनी औरंगजेब, आमदार गोपीचंद पडळकर यांचे वादग्रस्त वक्तव्य. दुचाकीला कट मारण्यावरून वाद, बारामतीमध्ये दिवसाढवळ्या महाविद्यालयात विद्यार्थ्याची कोयत्याने हत्या.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.